नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण संकष्ट चतुर्थीविषयी माहिती ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. संकष्ट चतुर्थी ही श्री गणेश गणपतीसाठी केलेली एक व्रत उपासनाची तिथी आहे, जी प्रत्येक चतुर्थीला विशेषतः कृष्ण पक्षात केली जाते. याला गणेश चतुर्थींपेक्षा वेगळी मानतात. हे व्रत मुख्यतः संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि श्री गणपतीची कृपा प्राप्त करण्यासाठी केली जाते. संकष्ट चतुर्थी ही श्री गणपतीला समर्पित आहे. हा उपवास प्रत्येक चतुर्थीला केला जातो. विशेषतः चंद्रदर्शनानंतर या दिवशी उपवास केल्याने सर्व संकटांचा नाश होतो आणि इच्छा आपली पूर्ण होते आणि त्याचे विशेष फळ मिळते असे मानले जाते. आता आपण आजचा मुहूर्त काय आहे ते बघणार आहोत. मार्च दोन हजार पंचवीस तारीख सतरा मार्च सोमवारी चतुर्थी आलेली आहे. चतुर्थी तिथी ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होत असून चतुर्थी तिथी समाप्ती ही अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी समाप्त होत आहे. चंद्रोदय हा प्रत्येक शहरांसाठी त्या त्याप्रमाणे असेल. संकष्ट चतुर्थींचे उपवासांचे काही नियम आहेत आणि त्या दिवशी आपल्याला काही उपायही करायचे आहे. आता उपवास हा कसा करायचा आहे, तर सकाळी स्नान करून गणपतीची पूजा करायची आहे. त्या अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. फळे, दूध हे व्रताचे अन्न ग्रहण करायचे आहे. तुम्ही साबुदाणा खिचडीही घेऊ शकतात. काही लोक फक्त पाणी किंवा फळे घेऊनही हा उपवास करतात. पूजा करताना आपण गणपतीला दुर्वा, लाडू, मोदक यांचा नैवेद्य ह्या दिवशी दाखवायचाच आहे, कारण की मोदक, लाडू आणि दुर्वा या गणपतीला अतिशय प्रिय अशा आहेत आणि यांनी आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांपासून सुटका मिळते. या दिवशी आपण पूजा करताना किंवा केव्हाही तुम्ही दिवसभरांमध्ये ओम गण गणपतेय नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचे आहे. यांनीही अनेक समस्यांवर आपल्याला मात करता येते. संकटनाशन स्तोत्रही ह्या दिवशी तुम्ही म्हणायचे आहे. संकष्ट चतुर्थी का करतात, तर संकष्ट चतुर्थी ही संकट निवारणासाठी, मनोकामना पूर्ती होण्यासाठी, आरोग्य, सुख, समृद्धी आणि गणपतीच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी करत असतात. संकट निवारणासाठी म्हणजे संकष्ट म्हणजे संकट. गणपतीला संकष्ट नाशक मानतात, त्यामुळे या दिवशी त्याचं व्रत केल्याने जीवनातील अडथळे, संकटे दूर होतात. मनोकामना पूर्ण होण्यासाठी म्हणजेच उपवास करून व्रत केल्यास इच्छा पूर्ण होतात असा विश्वास आहे. घरातील सुखशांती व समृद्धीसाठी अनेक जण हे व्रत करतात. विशेषतः अंगारकी चतुर्थी खूप शुभ मानली जाते.
आता प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थीची पूजा केली जाऊ शकते. गणपती हे विघ्नहर्ता आणि संकटनाशक आहेत, म्हणून संकष्टी चतुर्थीला त्यांची उपासना करण्याला विशेष असे महत्त्व आणि फलदायी मानले जाते. ह्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहे तर गणपतीला दुर्वा हे अतिशय प्रिय आहे. एकवीस दुर्वांची जुडी किंवा अकरा दुर्वांची जुडी ही गणपतीला ह्या दिवशी तुम्ही अर्पण करून आणि लाडू आणि मोदक यांचा प्रसाद दाखवून अनेक समस्यांवरती मात करू शकतात. संकट निवारणासाठी आपल्याला ह्या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचे आहे. याच्यामुळे आपल्याला योग्य ते फळ मिळते आणि सर्व संकटे आपल्या जीवनातील समाप्त होतात अशी मान्यता आहे. आरोग्यासाठी लाल फळे म्हणजेच अनार आणि सफरचंद गणपती बाप्पाला यांचा प्रसाद दाखवून तुम्ही यांचे वाटप करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आरोग्यामध्ये नक्कीच फरक पडून येतो. धनप्राप्तीसाठी आपण संकष्ट चतुर्थीला मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि गरिबांना आपण ह्या दिवशी भोजन द्यायचे आहे. गरिबांना भोजन दिल्यास आपल्याला धनाची प्राप्ती होते, कारण की आपण त्यांचे मन तृप्त करतो. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद लाभून आणि गणपती बाप्पांचाही आशीर्वाद लाभून आपल्याला योग्य ते फळ या दिवशी मिळते. नोकरी, व्यवसाय आणि वृद्धीसाठी आपल्याला ह्या दिवशी जो उपाय करायचा आहे तो म्हणजे अकरा दुर्वा गणपतीला अर्पण करायच्या आहे आणि लाल पुष्पांनी पूजा करायची आहे, कारण की लाल पुष्प हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि दुर्वा, त्यामुळे अकरा दुर्वांचा ह्या दिवशी उपाय तुम्ही नोकरी व्यवसायातील वृद्धीसाठी जरूर करायचा आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला फरक दिसून येईल. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून या दिवशी संकष्ट चतुर्थीला एकवीस दुर्वा गणपतीला अर्पण करायचे आहे. मुलांसाठी आईही उपाय करू शकते किंवा मुलांच्या हाती हातानेही गणपती बाप्पांच्या डोक्यांवरती दुर्वा अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फरक पडून येतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुद्धीमध्ये नक्कीच फरक दिसून येतो. त्यामुळे बुद्धीसाठी तर आपल्याला गणपती बाप्पांची आराधना ही जरूर करायची आहे. यावेळी संकष्ट चतुर्थी सोमवारी येत आहे, त्यामुळे सोमवारी गणपतीसह शिवपूजेचाही दिवस असल्याने दुहेरी पुण्य आपल्याला घेता येणार आहे आणि याचा लाभ आपल्याला ह्या दिवशी घ्यायचा आहे. त्यामुळे व्हिडिओमधील माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.